सिव्हिल इंजिनिअरिंग पूर्ण केली पण जॉब मिळत नाहीये आणि मिळालाच तर तो कमी पॅकेजचा मिळतोय. मित्रांनो, या मागचं खरं कारण आहे आपली शिक्षण पद्धती. कारण म्हणजे आपल्या कॉलेजेसमध्ये फक्त थेरॉटिकल शिकवलं गेलं, पण इंडस्ट्रीमध्ये प्रॅक्टिकल नॉलेजला व्हॅल्यू आहे आणि तेच आपल्याला शिकवलं गेलं नाही. आणि त्याचबरोबर जॉब कसा मिळवायचा किंवा हाय पेईंग पॅकेजेस कसे मिळवायचे किंवा एखाद्या कंपनीच्या इंटरव्ह्यू मध्ये त्या इंजिनियर्स कडून काय अपेक्षा असतात, अशा गोष्टी आपल्याला कधी कॉलेजमध्ये शिकवल्या गेल्या नाहीत. आज आम्ही construction कंपनी चालवत असताना आम्हाला अनेक चांगले सिव्हिल इंजिनियर्सची गरज पडत असते, पण आम्हाला ते मिळत नाही आणि आम्हालाच नाही तर पूर्ण इंडस्ट्रीचा तोच प्रॉब्लेम आहे. तर हाच सिव्हिल इंडस्ट्री आणि सिव्हिल इंजिनियर्स मधला गॅप भरून काढण्यासाठी आम्ही तीन दिवसाचा onsite practical training program set केला आहे, जो की येत्या एकवीस, बावीस, तेवीस जुलैला पुण्यामध्ये ठेवलेला आहे. यामध्ये तुम्हाला साईट वरती नेऊन जास्तीत जास्त प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं जाईल व या ठिकाणी सर्व सिव्हिल इंजिनियर्सला त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे भेटतील. यामध्ये कुठलाही कोर्स विकला जाणार नाही. जे ट्रेनिंग आहे ते फक्त तीन दिवसांसाठी असेल आणि या ट्रेनिंगसाठी आम्हाला काही लिमिटेशन्स असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त फक्त साठच सिव्हिल इंजिनियर्सला संधी देऊ शकतो आणि यातील टॉप फाईव्ह परफॉर्मिंग सिव्हिल इंजिनियर्सला आमच्या कंपनीमध्ये गॅरंटेड जॉब असेल. तर या ऑनसाईट प्रॅक्टिकल ट्रेनिंग प्रोग्रामला एनरोल करण्यासाठी बायोमध्ये दिलेल्या लिंकवर किंवा खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमचं सीट लवकरात लवकर बुक करू शकता.